सध्या गावकीच्या भावकीच्या निवडणुका आहेत. गल्लीबोळातल्या प्रश्नावर लढणारी, भांडणारी किंवा सेवा देणारी माणसं आता मी तुमचा जनसेवक होईल, नगरसेवक होईल यासाठी निवडणुका आहेत. सगळे राजकीय पक्ष म्हणतात की तळागाळात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, परंतु पद कुणाला नको असतं. सामान्य कार्यकर्त्याच्या जीवावर नेता व्हायचं, पण कार्यकर्त्यांना संधी द्यायच्या वेळेस स्वतःच्याच बायकोला पुढं करायचं, स्वतःच्याच सुनेला पुढं करायचं, स्वतःच्याच भावाला पुढं करायचं. माझा बाल्या, माझी बाली आणि 10 बाय 10ची खोली हे सगळं प्रायव्हेट लिमिटेड आपलंच करून टाकायचं. असं सुद्धा राजकारण या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्ताने घडलंय. गिरीश महाजनांपासून, सावकाऱ्यांपासून कित्येक असे महाराष्ट्रातले राजकीय नेते आहेत ज्यांनी स्वतःच्या बायकाच नगराध्यक्ष पदासाठी उभा केल्या. का हो, तुमच्याकडे कुठला कार्यकर्ता निवडणुकीला उभं राहण्यासाठी किंवा निवडून येण्यासाठी सक्षम नव्हता? समजा तो फटका कार्यकर्ता असेल, पक्ष म्हणून किंवा नेते म्हणून तुम्ही त्यांच्या पाठीशी का उभे राहू शकले नाहीत? का त्या नवीन कार्यकर्त्याला संधी दिली नाही? तुम्हीच 2-2 4-4 टर्म आमदार, तुम्हीच मंत्री, तुमच्याच घरात विकासाची गंगा सरकारची. आणि आता नगरपालिका, नगरपंचायत याच्या निवडणुका आल्या. शहरातल्या जे काही तळागाळात पक्षवाढीसाठी काम करतात, शहर म्हणजे ग्रामीण शहर, नगर परिषद, नगरपंचायती, आणि अशा ठिकाणी सुद्धा कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा नाही. आणि हे सगळ्या पक्षांमध्ये झालंय, हे काय एकाच पक्षात आहे अशातला अजिबात भाग नाही. तुम्ही मराठवाड्याचं उदाहरण घ्या, तुम्ही उत्तर महाराष्ट्रातलं, विदर्भातलं उदाहरण घ्या, तुम्ही खानदेशातलं किंवा कोकणातलं उदाहरण घ्या, पश्चिम महाराष्ट्रात तर तुम्ही बोलायचंच नाही, सगळं तसलंच सुरू आहे. काही तर ठिकाणी म्हणजे सोलापूर वगैरे त्या ठिकाणी तर नगराध्यक्ष पदासाठी जिल्हाध्यक्षांनी एक महिला जाहीर केली आणि त्याच पक्षात नव्याने सहभागी झालेल्या व्यक्तींनी किंवा त्यांच्याच युती आघाडी जे काय असतात युतीतल्या लोकांनी स्वतःच्या सुनेला उभा करायचं म्हणून जी महिला दुसरी उभी राहते तिच्यावर पाळत ठेवली, तिला अडवण्याचा प्रयत्न केला, तिला धमकवण्याचा प्रयत्न केला, तिला जीवा मारण्याचा प्रयत्न केला. एक पुरुष आमदार, माजी आमदार असणारा माणूस एका सर्वसामान्य नगराध्यक्ष पदासाठी उभे राहणाऱ्या महिलेला धमकावतात.
हा स्वार्थी राजकारणाचा बाजार निवडणुकीच्या माध्यमातून जनतेसमोर येतोय. काय चमत्कार आहे. एका बाजूला सगळी म्हणतात आणि पक्षप्रवेशाचं तर बोलायचंच नाही. याची अडवायची म्हणून इकडे उडी मारायची, याची जिरवायची म्हणून इकडे उडी मारायची, एकमेकांची अडवायची, एकमेकांची जिरवायची म्हणून तिसरीच दळभद्री युती करायची. महाराष्ट्रामध्ये 3 पक्षाचं सरकार आहे, ह्यांचे सुद्धा एकमेकांचे कपडे फाडायचे कार्यक्रम सुरू आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये विरोधकात 3 पक्षाची म्हणजे आघाडी आहे, ते पण एकमेकांचे कपडे फाडतात. अहो, असं भयानक ऐकलंय मी तर, ज्या शिवसेनेचे तुकडे 2 नेत्यांमुळे झाले ते सुद्धा एकत्र मिळून निवडणूक लढतात. आणि ज्या काकाचं पुतण्यानी त्या ठिकाणी अख्खा पक्ष फोडला ते सुद्धा काही ठिकाणी एकत्र मिळून लढतात. यार धंदा. आणि तिथं जागा कोण लढतंय? तर क्रीम नेते, मोठे प्रस्थापित नेते. कार्यकर्त्यांना संधी नाही. कार्यकर्त्यांनी काय व्हायचं? फक्त नगरसेवक, तेही संधी मिळाली तर. आणि अशा परिस्थितीमध्ये स्वार्थी नेत्यांचं स्वार्थी राजकारण महाराष्ट्रात जर घडत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे ना. मग याच्यावर आपण का बोलायचं नाही? संतोष शिंदे बोलणार. तुम्ही जर बंडखोरी करणार असाल तर बंडखोरीचं राजकारण, बंडखोर जर अशा पद्धतीने वागत असेल तर Bandkhor Neta आपल्या युट्यूब चॅनलवर ही चर्चा का होणार नाही? बिलकुल होणार. म्हणून आपल्याला विनंती आहे. मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे, Bandkhor Neta या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, सगळीकडे बंडखोरी होते, सगळीकडे गद्दारीचं पीक सुद्धा आलंय, स्वार्थाचं राजकारण सुद्धा होतंय आणि सोयीनं एकमेकांना टोपी घालण्याचं सुद्धा राजकारण आपल्या महाराष्ट्रात होतंय. दुर्दैव एवढंच आहे की हे आपल्याला उघड डोळ्याने पाहावं लागतंय. कार्यकर्त्यांचं राजकारण आहे असं म्हणतात, निवडणुका आहे असं म्हणतात, आणि ज्यावेळेस याच निवडणुका स्वार्थाच्या किंवा आपल्या कुटुंबाशी निगडीत हे राजकारण केलं जातं, नगराध्यक्ष पदासाठी कार्यकर्त्याला संधी द्या ना. मग कार्यकर्त्याची निवडणूक आहेत तर जवळच्या कार्यकर्त्याला, जवळच्या महिला कार्यकर्तीला किंवा जवळच्या ज्यांनी पक्षासाठी आपल्या रक्ताचं पाणी केलंय त्यांना संधी देणं अपेक्षित आहे ना.
पण संधी कोण घेतय कार्यकर्त्यांच्या नावावर? आणि नेत्यांना सुद्धा जनाची नाही तर मनाची वाटत नाही. ते असं म्हणतात फक्त कार्यकर्त्याच्या निवडणूक आहे, स्थानिक लेवलला निर्णय घ्यायचा. मग डरला कुणी मारायचा? गिरीश महाजनांनी स्वतःच्याच पत्नीसाठी, संजय सावकार यांनी स्वतःच्याच पत्नीसाठी, अजून कोण आहे त्यांनी त्याच्याच कुटुंबासाठी. म्हणजे हे जर असं असेल, कार्यकर्त्यांवर अन्याय, अशी 10 उदाहरणं आहेत. सगळ्यांची नावं घेत बसण्यात उपयोग काय? तुमच्या तालुक्यात शहरात जर ही अशी अभद्र राजकारण जर चालू असेल, सांगा मला कमेंट करून. कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात 2-3 उदाहरणं आहेत, 2-3 उदाहरणं आहेतच. म्हणजे हे स्वार्थाचं आहे. जरी कार्यकर्त्यांना पुढे करून निवडणुका म्हणायचं, पण बिचाऱ्या कार्यकर्त्याकडे तेवढे पैसे नसतात ना हो. कार्यकर्त्यांनी फक्त ह्यांच्या सतरंजा टाकायच्या, ह्यांचं जे जे काय करायचं आणि उपजीविका त्याची त्यानं भागवायची. निवडणुकांमध्ये 1-2 कोटी शिवाय तर काहीच भागत नाही. मग कार्यकर्त्यांना नेते बळ कसे देतील पैसे देऊन? सपोर्ट केला पाहिजे ना. सपोर्ट नाही करणार, त्याच्या पाठीत खंजीर खुपसणार. त्याला म्हणणार तू लढ, सगळी तयारी कर, सगळी बांधणी कर, तू एकदम जोरात वातावरण केलं पाहिजे. आणि ज्यावेळेस तिकिटाचा प्रश्न येतो, नाही नाही ते वहिनी साहेबांना उभं राहायचंय, त्यांचं असं म्हणणं आहे की शहराचा कारभार नगराध्यक्ष म्हणून मी करते. तो कार्यकर्त्याच्या डोक्यावर परिणाम होतो. मग तो एकतर नगरसेवक जर त्याला दिलं गेलं तर फार मोठी गोष्ट आहे, तो त्याच्यावर समाधान मानतो. आणि नाहीच तिकीट मिळालं तर परत त्याच नेत्याचं ते फसवणारा चेहऱ्याचं ते बॅनर घेऊन त्याला गावात प्रचार करावा लागतो. आणि याचे परिणाम कुठं झालेत माहितीये का? सत्ताधारी असो किंवा विरोधक, ह्याचे परिणाम कुठं झाले? आपल्याच भारतात एक प्रकरण घडलंय. केरळमध्ये तिरुअनंतपुरम मध्ये भाजपच्या एका कार्यकर्त्याने, जो RSSचा एक कट्टर, आणि RSSची माणसं म्हणजे भाजपला कनेक्ट, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. त्याला वाटलं या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला तिकीट जाहीर होईल. भाजपवाल्यांनी यादी जाहीर केली, या RSSच्या या कार्यकर्त्याचं नावच नाही उमेदवाराच्या यादीत. आत्महत्या केली त्यांनी. आहात कुठे? म्हणजे याचा अर्थ काय? त्याला अपेक्षा होती की आपली कुठंतरी वर्णी लागेल. भाजपवाल्यांनी मारला त्याला, आत्महत्या केली त्याने, आणि ते संघाचं होतं. म्हणजे RSS मधली सगळी असलीच आहेत का काय डोक्यावर पडलेली? कारण केरळमधली ही दुसरी आत्महत्या आहे. मागच्या 2-3 महिन्यापूर्वी म्हणजे पुरुषावरच तिथं ते वाईट कृत्य करायचे शरीराशी, त्यानं लहानपणी ही कृत्य त्या शाखेत झालं होतं, त्याने आत्महत्या केली. तो विषय वेगळा आहे.
पण असे जर प्रकार घडत असतील, कार्यकर्त्यांची संधी हुकत असेल आणि नेतेच फक्त मलिदा खात असतील तर हे फार दुर्दैवी आहे, हे मला या ठिकाणी सांगायचं. बरं, हे काय सत्ताधाऱ्यांमध्ये का, हे विरोधकांमध्ये सुद्धा आहे ना. कार्यकर्त्यांना खरं तर जो विचारधारेचा आहे, जो ज्यांनी पक्षाला पूर्ण वेळ दिलाय, जो प्रामाणिकपणे आपलं आपलं काम करतो, छक्के पंजे करणारे तिकडं जागा ना म्हणजे तिकीट नाही मिळाली म्हणून इकडे येऊन तिकीट घेणारे किंवा इथंच टांगड्या टांगडे घालून पाडणारे, अशा लोकांना तिकीट देऊन तुम्ही त्यांना संधी देता आणि सामान्य चांगल्या कार्यकर्त्यांना देत नाही. आणि महत्वाची पदं, सगळी पदं नेते आपल्या बायकोला, पोराला किंवा सुनेला किंवा पुतण्याला, भावाला ठेवत असतील तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. अशाने गावकीचा भावकीचा आणि गावा खेड्यातला विकास तर सोडा, कारभार तर सोडा, फक्त स्वतःचा स्वार्थ पाहिला जाईल, इतरांना संधी दिली जाणार नाही. म्हणून माझं नेहमी म्हणणं असतंय, हे सगळे पुढारी म्हणजे स्वतःच घराणं, कुटुंब आणि आपली आपली दुकानदारी चालवण्यासाठी राजाश्रय निर्माण करतात. माझा बाल्या आणि माझी बाली 10 बाय 10ची खोली ह्याच्या बाहेर राजकारण गेलं नाही पाहिजे. कार्यकर्ते बाहेरचे गोळा करायचे, संधी फक्त आपल्याच लोकांना मिळाली पाहिजे. ही जी वृत्ती आहे ना, ही या अशा निवडणुकांमध्ये म्हणजे मतदारांनी बटन दाबताना ठेचली पाहिजे आणि समृद्ध लोकशाही जिवंत ठेवली पाहिजे आणि कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून हा माझा व्हिडिओ आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. तुमच्या तालुक्यात, शहरात जर हा प्रकार घडला असेल मला कमेंट करून नक्की सांगा. Bandkhor Neta हे युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, इतर सुद्धा व्हिडिओ पाहत चला, मजा येईल. जय शिवराय. बरं बोलण्यापेक्षा खरं बोललेलं बरं असतं, खरं की नाही?